हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. होय, सकाळ झाली, नाश्ता जेवण सगळं झालं आणि चाललं पण.
हा
होय, सकाळी आलं तर आठ वाजता आलं असेल मला वाटतं.
हा. तासभरच येते आता.
साडेसातला.
<laughs> किती?
तासभर.
<laughs> होय का तसं करता?
एवढ्या लांब पण कसं काय परवडतं काय माहिती, एकच तास बसायचं.
आम्ही बप्पीला बघितलं, फिटलं आमचं सगळं.
<laughs> तर रात्री झाल्या ती माझ्या मामाच्यात होत आहे ना, आणि मग सकाळी उठून इकडं आलं, थोडा वेळ
हम्म.
फोन झालं.
बसलं, जेवण वगैरे केलं, नाश्ता, आणि आता चाललं. तर काय चाललं इतक्या लवकर? थांबा थोडा वेळ.
काय माहिती थोडी.
काय माहित, केळी लावली त्यांनी, ती केळीला सारखं औषध वगैरे मारायची असते ती सारखं.
शुभ्रा शुभ्रा पिशवीत बस या आणि चल निघ.
हेच बस, तुला पैसे नाही.
<laughs> जाते का?
चल.
हम्म.
गाडी बसली बरोबर येते गाडी बरोबर.
बया.
हा, तर म्हणलं काढा छान असा एक व्हिडिओ सकाळ सकाळी. आम्ही काय कुठलं आवरलं सगळं, अजून कपडे भांडे पसारा.
आणि रात्री आली होती की एम I D C तुमची.
हो.
चल आता.
चला तर चालली होय.
Bye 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 bye.
bye bye कर की. जात नाही काय नाही, नुसतं लांब हसती. पिपी वर जाते का? पिपी वर बसती का?
चल
जा पिपी वर, इथं बस पुढं पुढं बस की इथं.
इथे बस.
हम्म. नको म्हणते.
I, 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 काय करावं, नेलं म्हणजे काय करायचं, परत यायचं कसं?
<laughs> इथं बस. आय कुठं बसली, कुठं बसली? म्हणजे बस. हम्म. तिला सवयच नाही, घाबरते ती.
काय
हो ग बा, हो बा ना.
बोल नाही म्हणा नाही.
हम्म. चल, मी बसू का? मी बसल्या चालेल का?
हा मग चालतंय, मग कुठं बी घेऊन जावा.
हम्म. <laughs> हा? आजोबाला तसं कोलती म्हणून आजोबा येत नाही सारखं, आहे का नाही? तासाचं जेवण गाठ घेऊन जातात, तू रडती म्हणून. हम्म.
टाटा टाटा कर.
बाय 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 कर, बाय बाय कर, बाय बाय कर. आजीला घेऊन या म्हणा आता शुक्रवारी या.
आता शुक्रवार सकाळच येणार आता.
अं, बा बारा वाजता असतं ना ती.
आदल्या दिवशी.
हम्म.
हो.
बारा वाजता फुलं पडते.
हम्म.
तर ताईंचे त्या आजींचं वर्ष श्राद्ध आहे तेव्हा यायचं ते मामा पप्पा सगळीजण, त्यावेळेस येतील आता मम्मीला घेऊन. मम्मी लय दिवस झाला आली नाही होय.
हम्म.
हा लय दिवस झाला आलं नाही.
मग काय, कधी आली ती?
अहो, काय तो तो आणतोय आम्ही.
अॅनिव्हर्सरीला आलती, त्याच्यावर परत नाही आली.
आ?
आता हे आलं की पुन्हा हे बंद पडली अजून.
हा, आणि दोन महिन्यांनी. ए काय
काय आहे? काय नाही.
काय आजी, बाय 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 करा आजोबाला. ए चाललं वे, चाललं आजोबा.
टाटा.